नमस्कार, मी श्रुती राहुल सुपरफास्ट फिफ्टी या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आहे. महत्त्वाच्या पन्नास घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा. लस उपलब्ध असतानाही लोक दुसरा डोस घेत नाहीयेत, त्यामुळे वेळ येऊनही दुसरा डोस न घेणाऱ्यांवर काही बंधनं आणण्याचा विचार सुरू असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात गर्भवती आणि स्तनदा मातांची कोरोना लसीकरणाबाबत उदासीनता दिसून येते. जिल्ह्यातील चाळीस हजार गर्भवती महिलांपैकी फक्त तीन हजार बेचाळीस महिलांनी पहिला डोस तर दोन हजार त्रेसष्ट महिलांनी दुसरा डोस घेतलाय. भिवंडी पालिका मुख्यालयात कोरोना लसीचे दोन डोस घेतलेल्या नागरिकांनाच प्रवेश दिला जाणार आहे. भिवंडी पालिका क्षेत्रातील लसीकरणाची टक्केवारी कमी असल्यानं प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. नाशिकच्या सातपूर परिसरात अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली, तर ही अतिक्रमण हटवण्यात येत असल्यानं स्थानिक नागरिक आणि अतिक्रमण पथकातील कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची होतीये. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा पॉवर स्टेशनला काल आग लागली होती. आगीत दोनशे ते तीनशे टन कोळसा जळल्याची माहिती आहे. तर आगीच्या घटनेवर बोलण्यास मात्र ऊर्जा मंत्र्यांनी नकार दिलाय. खंडेरायाच्या जेजुरी गडावर आज चंपाषष्ठी यात्रेची सांगता होतीये, तर गडावर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. भाविकांनी गडावर येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष केलाय. परशुराम घाटाचं रखडलेलं काम पोलीस बंदोबस्तात सुरू करा असे आदेश हायकोर्टानं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेत. वेंगुर्ला आगारात एसटी वर्कशॉपमध्ये काम करणारे एसटी चालक प्रकाश गावडे यांची प्रकृती अचानक बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. कामावर हजर झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णालयात दाखल करावं लागल्यामुळे प्रशासन सुद्धा तणावाखाली आलंय. भंडाऱ्यातील एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. तब्बल एकोणचाळीस दिवसांनंतर भंडारा आगारातील केवळ दोन बस सुरू झाल्या, त्यामुळे प्रवाशांचे हाल सुरूच आहेत. बीडच्या आष्टी आगारातून आज पहिली बस धावली आहे. जनतेची होणारी परवड पाहून काही कामगार कामावर रुजू झालेत, त्यामुळे कामगारांच्या संपात फूट पडत असल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधील जयमहेश साखर कारखान्याच्या कृषी अधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शेतकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माजलगावच्या दिंद्रुड पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालाय. वीज पुरवठा खंडित केल्याच्या निषेधार्थ गंगापूर तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले. सिद्धनाथ वडगाव महावितरण कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. औरंगाबादच्या गंगापूर तालुक्यातील पंचवीस हजार शेतकऱ्यांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. त्यामुळे गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन प्रकाश योजनेतून नवीन वीज जोडणी देण्यात येते. आता सोलापुरात ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे.
रत्नागिरीतील वाशिष्ठी नदीत महापुरामुळे प्रचंड गाळ साचल्यानं शहराला पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हजारो चिपळूणकर साखळी उपोषणाला बसलेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी माकप नेते नरसय्या आडाम यांच्या नेतृत्वाखाली माकपनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. एसटीचं विलिनीकरण करण्यासोबतच प्रवासी वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी आडाम यांनी केली आहे. बीड नगरपालिकेत विकास कामाच्या निमित्तानं मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसंग्रामनं केलेला आहे. यावेळी नगरपालिकेवर जनआक्रोश मोर्चा काढून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. बीडचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सय्यद अब्दुल्ला यांना पाटोदा पोलिसांनी पोलीस ठाण्यातच बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. याविरोधात संतप्त नागरिकांनी पाटोदा पोलीस ठाण्याला घेराव घातलाय. आरोग्य विभाग भरती परीक्षा घोटाळा प्रकरणी आरोग्य विभागाचे सहसंचालक डॉक्टर महेश बोटले यांना अटक करण्यात आली. पुणे पोलिसांच्या सायबर सेलनं त्यांना मुंबईतून अटक केली आहे. आज त्यांना उच्च न्यायालयात हजर केलं जाणार आहे. पाच वर्षीय बालकाची अमानुष हत्या करणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकण्यात बोईसर पोलिसांना यश आलंय. हा चिमुरडा तीन दिवसांपूर्वी बेपत्ता झाला होता. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. किडनी प्रत्यारोपणाच्या बहाण्यानं एका व्यक्तीला दहा लाखांचा गंडा घालणाऱ्या दोघांविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. नंदगोपाल आणि व्यंकटेश राव उर्फ वेंकी अशी आरोपींची नावं आहेत. धुळ्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पाण्यानं भरलेल्या टँकरचे ब्रेक फेल झाले होते. मात्र चालकानं वेळीच प्रसंगावधान राखलं आणि टँकर डिवायडरला धडकला, त्यामुळे मोठा अपघात टळलाय. वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यात दोन बिबट्यांचा वावर पाहायला मिळालाय. काही स्थानिक नागरिकांनी बिबट्याचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केलाय. दरम्यान नागरी वस्तीत बिबट्या आल्यानं नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. रब्बी पिकांना पाणी देण्यासाठी पाटबंधारे विभागाकडून कालव्यातून पाणी सोडण्यात येत आहे. मात्र कालवा ओव्हरफ्लो झाल्यानं अंजनसिंगी शिवारातील चंदन माकोडे यांचं गहू पीक पाण्याखाली गेलंय. नाशिकच्या सातपूर परिसरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेला स्थानिकांनी विरोध केलाय. पोलिसांच्या मदतीनं महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. दिवंगत माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त वाडा इथे त्यांच्या जीवनातील विविध पैलूंचं फोटो प्रदर्शन भरवण्यात आलं. विष्णू सावरा यांच्या जीवनावरील पुस्तकांचं प्रदर्शन यावेळी करण्यात आलं. मुंबई पुणे शहरात पंधरा डिसेंबरपासून शाळा सुरू करण्यावर अद्याप स्पष्टता नाही. मात्र आगामी नाताळ सुट्टीच्या पार्श्वभूमीवर डिसेंबरऐवजी नवीन वर्षातच शाळा सुरू करण्याची मागणी शिक्षक आणि पालक करतायत.
दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक बोर्डाकडून मुदतवाढ देण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीनं नियमित शुल्कासह वीस डिसेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे, तर विलंब शुल्कासह अठ्ठावीस तारखेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. एसटी संपात सहभागी असलेल्या आतापर्यंत तब्बल दहा हजार तीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय, तर रोजंदारीवरील वीस हजार सत्तावीस कर्मचाऱ्यांची सेवा समाप्ती करण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील एसटी प्रशासनानं आणखी पाच कर्मचाऱ्यांचं निलंबन केलंय. पाच कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बदल्या केल्या आहेत. निलंबित निलंबित कर्मचाऱ्यांची संख्या एकशे पंचवीस झाली आहे, तर तीनशे वीस कर्मचारी आतापर्यंत कामावर हजर झाल्याची माहिती आहे. नंदुरबार जिल्ह्यात आता विनामास्क फिरणाऱ्यांवर जिल्हा प्रशासन कारवाईचा बडगा उगारणार आहे. खासगी वाहनातून विनामास्क प्रवास करणारे प्रवासी आणि वाहन चालक यांना दंड आकारला जाणार आहे. वडगाव मावळमध्ये आठ दिवस पाणी पुरवठा बंद राहणार आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जांभूळ धरणाच्या दुरुस्तीचं काम आजपासून हाती घेण्यात आलंय. नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. भंडारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अर्जाची छाननी झाली आहे. जिल्हा परिषदेच्या एकोणचाळीस जागांसाठी तीनशे एकसष्ट अर्ज वैध ठरलेत. तसंच सात पंचायत समितीसाठी पाचशे चव्वेचाळीस अर्ज वैध ठरलेत. नंदुरबारच्या धडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्जाची छाननी झाल्यानंतर एक्कावन्न अर्ज वैध ठरले, तर एकोणीस उमेदवारांचे अर्ज बाद झाले. माघारीनंतरच या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. नाशिक विभागातून काल एसटीच्या तीस बस सुटल्या, तर दहा कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्या करण्यात आल्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांना कारवाईचा इशारा देण्यात आलाय, मात्र तरीही कर्मचारी संपावर ठाम आहेत. नागपूर विभागात एसटीचे पाचशे पंचावन्न कर्मचारी कामावर रुजू झाले. त्यामुळे नागपूर विभागातून बुधवारी सात बसेसच्या चोवीस फेऱ्या झाल्या. या बसमधून सातशे अठरा प्रवाशांनी प्रवास केला. अकोल्यात महिन्याभरापासून एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे. यावेळी प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी आगारातून एकतरी फेरी काढा असा आग्रह विभाग नियंत्रकांनी एसटी कर्मचाऱ्यांना केला. नांदेडमध्ये दोन गटात झालेल्या दगडफेकी प्रकरणी दोन्ही गटातील एक्कावन्न जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यापैकी पंधरा लोकांना आतापर्यंत अटक झाली आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर गाडीपुरा भागात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. नाशिकमध्ये हेल्मेट सक्ती अद्यापही सुरूच आहे. जे चालक हेल्मेट घालत नाही त्यांच्यावर पोलीस दंडात्मक कारवाई न करता थेट परीक्षेला बसवतायत. जर तुम्ही ती परीक्षा पास झालात तर तुम्हाला तुमचं वाहन परत मिळतं, अन्यथा तुम्हाला पुन्हा ती परीक्षा द्यावी लागते. अशा स्वरूपाची सध्या कारवाई नाशिकमध्ये सुरू आहे. नागपूर जिल्हा परिषद माफ करा नागपूर जिल्हा विधान परिषद निवडणुकीसाठी उद्या मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी तीन उमेदवार रिंगणात उतरलेत. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी शंभर पेक्षा जास्त मतांनी निवडणूक जिंकण्याचा दावा केलाय.
नांदेड जिल्ह्यातील तिन्ही नगरपंचायत निवडणूक शिवसेना, भाजप, काँग्रेस तसंच राष्ट्रवादी हे चारही पक्ष स्वबळावर लढवणार असल्याचं चित्र आहे. एकतीस डिसेंबरला या तिन्ही नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. इस्लामपूरच्या नामांतरणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. शिवसेनेनं शहराचं ईश्वरपूर असं नामकरण करावं ही मागणी पुन्हा एकदा लावून धरली. त्यामुळे पालिका निवडणुकीत नामांतरणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्हा परिषदेसाठी अर्जांची छाननी झाल्यानंतर तीनशे सत्तर अर्ज वैध तर तीस अर्ज अवैध ठरले. तसंच आठ पंचायत समितीसाठी पाचशे सहा अर्ज वैध तर चौदा अर्ज अवैध ठरले. ओबीसी आरक्षण रद्द ठरल्यानं आता दापोली आणि मंडणगड नगरपंचायतीच्या चार ओबीसी प्रभागांमधील निवडणूक स्थगित करण्यात आल्या, तर उर्वरित तेरा प्रभागांमध्ये आता निवडणूक होणार आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात वीस मेंढ्यांच्या पिल्लांचा मृत्यू झालाय, तर चार मेंढ्या गायब झाल्या आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. धुळ्यामध्ये घरांना लागलेल्या घरांना आग लागलेल्या नागरिकांना नगरसेवक सदाम हुसेन यांनी मदतीचा हात दिलाय. हुसेन यांनी आठ कुटुंबियांना संसारोपयोगी साहित्याचं वाटप केलंय. नागपूर विधान परिषद निवडणुकीत उमेदवार बदलासाठी काँग्रेसची बैठक आहे. छोटू भोयर यांची उमेदवारी काढून काँग्रेस मंगेश देशमुख यांना समर्थन देण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये एसटी कर्मचारी अजून संपावर ठाम आहेत. दरम्यान संपकरी एसटी कर्मचाऱ्यांनी बिपिन रावत यांना श्रद्धांजली वाहिली आहे. सोलापुरातील एसटी कर्मचाऱ्यांनी बदलीच्या आदेशाची होळी केली. एसटी प्रशासनानं कारवाई करत काही कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं तर काहींच्या बदल्या केल्या.